धुळे शहरातील वडजाई रोडवरील सर्वे नंबर 391 मधील महापालिकेच्या मालकीच्या भूखंडावरील अतिक्रमण अखेर प्रशासनाने हटवले आहे. दीड वर्षांपासून सुरू असलेल्या कायदेशीर प्रक्रियेनंतर आज सकाळी पोलीस बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आली. महापालिकेच्या उतार्यावर नोंद असलेल्या या मोकळ्या जागेवर बेकायदेशीरपणे दुकाने व गाळे उभारण्यात आल्या होत्या. या प्रकरणी महापालिकेने मे 2024 मध्येच अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावल्या होत्या. मात्र पावसाळा तसेच विद्यार्थ्यांच्या परीक्षांचा विचार करून त्यावेळी कारवाई पुढे ढकलण्यात आली होती. यानंतरही वेळोवेळी लेखी नोटिसा आणि ध्वनिक्षेपाद्वारे सूचना देण्यात आल्या, तरी देखील अतिक्रमणधारकांनी जागा खाली करण्याकडे दुर्लक्ष केले. अखेर आज प्रशासनाने कायदेशीर अधिकारांचा वापर करत ही मोहीम हाती घेतली. सकाळी चाळीसगाव रोडवरील पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुरेश कुमार गुजर यांच्या नेतृत्वाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी खबरदारी घेण्यात आली होती. कारवाई निश्चित असल्याचे लक्षात येताच अनेक दुकानदारांनी स्वतःहून दुकाने रिकामी केली. यामुळे कोणताही संघर्ष किंवा वाद निर्माण झाला नाही. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सर्व तांत्रिक आणि कायदेशीर बाबी तपासूनच कारवाई केल्याचे स्पष्ट केले. बुलडोझरच्या साहाय्याने अतिक्रमण हटवून मोकळ्या जागेचा ताबा प्रशासनाने घेतला. या कारवाईमुळे परिसरातील इतर अतिक्रमणधारकांचे धाबे दणाणले आहे. महापालिकेच्या मालमत्तेवर अतिक्रमण खपवून घेतले जाणार नाही, असा स्पष्ट संदेश प्रशासनाने दिला आहे. पुढील काळातही तशाच पद्धतीने शहरातील अतिक्रमणांवर कारवाई सुरू राहणार असल्याचे संकेत देण्यात आले आहेत.
धुळे महानगरपालिका अतिक्रमण निर्मूलन विभाग प्रमुख प्रसाद जाधव. गेल्या 1.5 वर्षापासून सदर जागेवर वडजाई रोड सर्वे नंबर 391 फायनल प्लॉट 43 वरती एकीकडे 6 दुकानं, एकीकडे 5 दुकानं, एक घर, यांना यापूर्वी 2024 मध्ये आपण नोटिसा देण्यात आल्या होत्या. काही लोकांनी स्वीकारल्या होत्या, काही लोकांनी स्वीकारल्या नव्हत्या. त्यांना आपण रजिस्टर पोस्टाद्वारे नोटिसा देण्यात आल्या होत्या. त्याच्या उपर आपण त्यांना वारंवार ध्वनिक्षेपाद्वारे अनाऊन्सिंग केलेली आहे. त्यांना आपण सदर दुकाने हे मनपाच्या उतारावर असल्याने खाली करण्यास सांगितले होते. पण गेल्या वर्षी शालेय परीक्षा, सण उत्सव आणि निवडणुका यांच्यामुळे हे तात्पुरती कारवाई स्थगित झाली असताना आता पुन्हा यांना या चालू महिन्यामध्ये यांना नोटिसाही दिल्या. त्यांना ध्वनिक्षेपाद्वारे सूचना करून या सदर संबंधित अतिक्रमणधारकांनी, दुकानदारांनी योग्य प्रतिसाद न दिल्याने काल कारवाई निश्चित केली होती. परंतु काल 12वीच्या शाळेच्या परीक्षा सुरू झाल्याने पोलीस बंदोबस्त उपलब्ध न झाल्याने आज कारवाई निश्चित झाल्याने आज सकाळी 10:30 वाजेपासून चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे PI व त्यांचा स्टाफ यांच्यासह मनपा अतिक्रमण विभाग यांची कारवाई निश्चित झालेली. सदर जागेबाबत यांचे कोर्टाने निकाल वगैरे सर्व फेटाळले आहे. त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे कागदपत्र नसताना तरी हे लोक खाली करत नव्हते. त्याच्यामुळे आज कारवाईमध्ये सदर अतिक्रमण काढण्यात येत आहे.
काय?
सर्वे नंबर 391 फायनल प्लॉट नंबर 43, 6, इकडे 6 तिकडे 5, 11 दुकानं आहे आणि एक घर आहे.
सर्वांना आपण याच्यापुढे कायदेशीर नोटीस वगैरे देऊन झालेलं आहे.